दिली तरी कविता ची कवितेचं नाव आहे रंग कोणता उधळू स्नेह मैत्रीचा उधळू की मग रंग प्रीतीचा उधळू स्नेह मैत्रीचा उधळू की मग रंग प्रीतीचा उधळू सांग तुमच्या अंगावर मी रंग कोणता सांग तुमच्या अंगावर मी रंग कोणता प्रत्येकाच्या हाती एकीचा तो रंग देऊया प्रत्येकाच्या हाती समतेच्या या पिचकारीने धुऊन टाकू जाती अंतरंगीचे घातक किल्मिश अंतरंगीचे घातक किलमिशे आपण सारे जाळू सांग तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू सांग तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू वेगवेगळ्या झेंड्या पायी नका करू रे दंगा वेगवेगळ्या झेंड्या पायी नका करू रे दंगा अभिमानाने मिळवू आपण देशाचा तिरंगा ही भूमी तर जननी आहे चला तिला ओ वाळू सांग तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू हिरवा भगवान रंग हे माती मधून आले हिरवा भगवान रंग हे माती मधून आले या रंगांना जात लावून कुणी वेगळे केले इंद्रधनुसम एक होऊया इंद्रधनुसम एक होऊया अनभेदांना टाळू सांग तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू सांग तुमच्या अंगावर मी रंग कोण उधळू दंग आपण सारे रंगी दंग होऊया आपण सारे रंगी स्वागत करूया लहान मोठे बंधुत्वाचे जंगी दांभिकतेवर वार करू वन फुटीर तेला टाळू सांग तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू रंगावरूनी भांडण करणे कुठे आम्हाला शोभे रंगावरूनी भांडण करणे कुठे आम्हाला शोभे रक्ताचाही रंग सारखा नकाच फोडू डोके चल प्रेमाचे रंग उधळूया हो या कनवाळू सांग तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू शिवरा यांच्या पराक्रमाचा रंग घेऊया चला शिवरायांच्या पराक्रमाचा रंग घेऊया चला ज्योतिबांच्या निर्मिकाचा रंग जाणूया चला भीमरा या समज्ञानाने जीवन आपले उजळू सांग तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू स्नेह मैत्रीचा उधळू की मग रंग प्रीतीचा उधळू सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू धन्यवाद